नमस्कार अकोले विधानसभा मतदारसंघात बऱ्याच ठिकाणी रस्त्याची कामं चालू आहेत जो आदिवासी पट्टा आहे हरिचंदगड परिसर असेल किंवा कसबाई परिसर आहे या ठिकाणची जी डांबराची कामं आहेत ती आता बंद करण्यात आलेली आहेत कारण पावसाची थोडीफार गुरबुरी येते तसा शेतकरी पावसाच्या प्रतीक्षेत आहे परंतु इथं रस्ते करत असताना काही अर्धवट कामं झाली आहेत काहींचं कारपेट झालं आहे सिलकोड बाकी आहे आणि थोडाफार पाऊस डोंगरांगाच्या बाजूनं येतो आहे आणि त्यामुळं हे रस्ते खराब होण्याची शक्यता जास्त आहे ठेकेदारांना सूचना दिलेल्या आहेत की आता या परिसरातली वरच्या राजूर आणि कोतूळ किरोरा याच्या वरच्या पट्ट्यातली कामं डांबराची बंद करा खडी किरण किंवा मुलगीकरणाची जी कामं आहे किंवा डांबराच्या आधीची जी ट्रीटमेंट आहे ती कामं चालू राहिली तरी चालतील किंवा कॉन्क्रीटची जी कामं जर पाऊस जास्तीचा नसेल तर तिथं चालू ठेवा अशा सूचना दिल्या खाली पठार भाग किंवा अकोल्यापासून खालची जी कामं ती मात्र अजून सुरू आहेत पावसाचं वातावरण तयार झालं आहे किंवा पाऊस यावा लागला लाग ती पण कामं थांबली जातील यातून मला एकच सांगायचे आहे की या ठेकेदारांना सक्त सूचना दिलेल्या आहेत की जी कामं होतील ती कामं जर खराब झाली किंवा कामं पुढे उघडली गेली तर ती कामं ठेकेदारांना परत करावी लागणार पावसाळा संपला आणि संपला की परत या कामं हो परत तुम्हाला करावं लागणार मग दा। ती डांबराची कामं असू किंवा कॉन्क्रीटची कामं असू याच्यातून ठेकेदारांची सुटका नाही आहे त्यामुळं करतानाच गुणवत्तेचे कामं करा कुठेही खराब कामं करू नका विनाकारण बळच पावसाळ्यात कामं करू नका जर विनाकारण बळच पावसाळ्यात कामं केली ती जर खराब झाली तर ती तुम्हाला परत करावी लागणार आहेत याची सर्व ठेकेदारांनी त्याचबरोबर सगळ्यात त्या ज्या परिसरात कामं आहे चालू आहेत तिथल्या जनतेनं याची दखल घ्यावी आणि तसं काही ही झालेली कामं जर निकृष्ट व्हायला लागली तर थेट माझ्याशी संपर्क साधा किंवा डब्ल्यू डीची जी काही यंत्रणा आहे त्याच्याशी संपर्क साधा त्याची माहिती द्या म्हणजे आम्हाला पावसाळा संपला रे संपला की ठेकेदारांना परत सूचना देता येतील सध्याही आपण पावसाच्या प्रतीक्षेतच आहोत पण या काळामध्ये डांबराची कामं जिथं थोडाफार बुरबुर पाऊस आहे तो तिथं करणं बरोबर नाही त्यामुळं आता कामांना जवळजवळ डांबराच्या स्थगिती दिलेली आहे धन्यवाद